नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण लाईव्ह लेक्चर आणि रेकॉर्डेड लेक्चर या माध्यमातून सरळ सेवा पदवी भरती असेल किंवा त्या ठिकाणी M P S C, P S I, S T I, S O असेल, संयुक्त परीक्षा, तलाठी पदभरती असेल, ग्रामसेवक असेल आणि राज्यसेवा परीक्षा आहे, तर या सर्व परीक्षांच्या दृष्टिकोनातून मग त्या चालू घडामोडी असतील, त्याचबरोबर बुद्धिमत्ता अंकगणित असेल, त्याबरोबर सी सॅट असेल, त्याचबरोबर भूगोल असेल, सामान्य विज्ञान असेल, इतिहास असेल, या सर्व बाबींबाबत आपण या लेक्चरच्या माध्यमातून त्या ठिकाणी विद्यार्थ्यांची त्या ठिकाणी एक प्रकारे कन्सेप्ट क्लिअर करणार आहोत किंवा सराव देखील त्या माध्यमातून करणार आहोत. तर मित्रांनो, आता आपण विषय बघणार आहोत तो म्हणजे चालू घडामोडीचा. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की वक्फ अधिनियम एकोणीसशे पंच्याण्णव किंवा वक्फ दुरुस्ती विधेयक दोन हजार पंचवीस याबाबत सध्या आपण पेपरमध्ये, न्यूज चॅनलवर मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी वाचत आहोत. आणि या माध्यमातून आपल्याला वक्फ बोर्ड म्हणजे काय, वक्फ बोर्डचं काम नेमकं कसं चालतं किंवा संसदेमध्ये जे अधिवेशन झालं, आपण सगळ्यांनी बघितलं की लोकसभा अधिवेशन जे आहे तर दोन एप्रिल रोजी त्या ठिकाणी नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीमध्ये लोकसभेमध्ये अधिवेशन घेण्यात आलं आणि रात्री दोन वाजेपर्यंत त्या ठिकाणी हे अधिवेशन चाललं आणि दोनशे अठ्ठ्याऐंशी मतांनी हे जे वक्फ दुरुस्ती अधिनियम किंवा वक्फ दुरुस्ती विधेयक आहे दोन हजार पंचवीस ते मंजूर करण्यात आलं. त्याचबरोबर मित्रांनो, राज्यसभा जे वरिष्ठ सभागृह आहे, संसद जी आहे तर ती संसद ही दोन सभागृहांनी तयार होत असते. एक म्हणजे लोकसभा ज्याला कनिष्ठ सभागृह म्हटलं जातं आणि राज्यसभा हे वरिष्ठ सभागृह आहे. तर या राज्यसभेमध्ये तीन एप्रिल रोजी हे विधेयक मांडण्यात आलं आणि एकशे अठ्ठावीस मतांनी हे विधेयक त्या ठिकाणी पारित करण्यात आलं. त्याच्या विरोधात पंच्याण्णव विरोधी पक्ष जे होते तर त्यांनी मत त्या ठिकाणी मांडलेलं होतं. आणि हे लोकसभा राज्यसभा झाल्यानंतर एखादं विधेयक मग त्या ठिकाणी आर्थिक विधेयक असो किंवा एखादा कायदा त्या ठिकाणी मंजूर करून घ्यायचा असेल तर त्या ठिकाणी लोकसभा, राज्यसभा आणि त्यानंतर राष्ट्रपतींच्या अंतिम मान्यतेने त्या ठिकाणी ते विधेयक किंवा कायदा मंजूर होत असतो. ही त्या ठिकाणी कायदा मंजुरीची किंवा विधेयक मंजुरीची प्रोसिजर आहे. त्यानंतर राष्ट्रपतींनी या विधेयकाला त्या ठिकाणी पाच एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी मंजुरी दिली आणि त्या ठिकाणी वक्फ दुरुस्ती विधेयक दोन हजार पंचवीस त्या ठिकाणी पारित करण्यात आलं. मित्रांनो, आता स्पर्धा परीक्षेची निगडीत जे विद्यार्थी राज्यसेवेचा अभ्यास करत असेल, आता सप्टेंबरमध्ये पूर्व परीक्षा आहे, त्याचबरोबर तलाठी पदभरतीची तयारी बरेच लोक करत असतील, त्याचबरोबर सरळ सेवा इतर ज्या आहेत, ग्रामसेवक असेल किंवा वन विभागाच्या परीक्षा असतील, आरोग्यसेवक असेल किंवा त्या ठिकाणी जे मिलिटरी वगैरे भरती असते, पोलीस भरती असेल, तर त्याबाबत सुद्धा या विधेयकावर निश्चितपणे एक ते दोन प्रश्न भविष्यामध्ये परीक्षांमध्ये विचारले जाणार आहेत. त्यामुळे आता हा विधेयक किंवा हे अधिनियम चांगल्या पद्धतीने आपण समजून घेणार आहोत. मित्रांनो, वक्फ अधिनियम एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये त्या ठिकाणी केंद्र शासनाने तयार केलेलं होतं आणि प्रत्येक राज्यामध्ये त्या ठिकाणी वक्फ बोर्ड स्थापन करण्यात आलं. आता वक्फ बोर्ड म्हणजे काय किंवा वक्फ या शब्दाचा आधी अर्थ आपण समजून घेणार आहोत की वक्फ म्हणजे काय. बऱ्याच लोकांना वाटतं की वक्फ म्हणजे डब्ल्यू ए क्यू एफ याचा काही लॉंग फॉर्म असेल, परंतु याचा लॉंग फॉर्म नाही. तर मित्रांनो, वक्फ हा शब्द जो आहे तर तो मूळ अरबी शब्द आहे. अरबी शब्द वक्फ याचा अर्थ काय होतो की थांबवणे किंवा अर्पण करणे. म्हणजे वक्फ अधिनियम हा मूलतः मुस्लिम समुदायाशी निगडीत असा हा अधिनियम आहे. याच्यामध्ये काय होतं मित्रांनो की ज्या पद्धतीने आपले हिंदू समाजामध्ये मंदिर ट्रस्ट असतं किंवा मंदिराला एखादा दानशूर व्यक्ती जमीन दान करत असतो, एखादी इमारत दान करत असतो, त्याच पद्धतीने एखाद्या मुस्लिम व्यक्तीला जर असं वाटलं की गोरगरिबांसाठी दवाखाना प्रयोजन असेल किंवा त्या ठिकाणी मदरसा असेल, एखादी मुस्लिम समाजातील शाळा असेल किंवा जे काही समाज उपयोगी कामं आहे तर त्या लोकोपयोगी कामासाठी त्या ठिकाणी किंवा धार्मिक कामासाठी, शैक्षणिक कामासाठी एखाद्या व्यक्तीला वाटलं की मी या या कामासाठी माझी जमीन दान करतो, या या कामासाठी माझी इमारत दान करतो, तर त्या ठिकाणी ती मालमत्ता ही वक्फ बोर्डाच्या अंतर्भूत किंवा वक्फ बोर्डाच्या अंडर त्या ठिकाणी रजिस्टर केली जात असते. म्हणजे अशा पद्धतीने एखाद्या व्यक्तीला वाटलं की जमीन दान करायची आहे तर ती जमीन दान केल्यानंतर ती वक्फ मालमत्ता म्हणून ओळखली जात असते मित्रांनो. आता वक्फ बोर्ड जो आहे तर वक्फ बोर्डाची जी रचना आहे तर ती आता आपण समजून घेऊ. वक्फ बोर्ड जो आहे तर भारत सरकारने एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये वक्फ कायदा त्या ठिकाणी सुरू करण्यात आला. या कायद्यानुसार राज्य वक्फ बोर्ड आणि केंद्रीय वक्फ परिषद या पद्धतीने परिषद आणि बोर्ड स्थापन करण्यात आले. आता या वक्फ बोर्डाचं मुळात काम काय आहे आधी काम समजून घेऊया. या वक्फ बोर्डामध्ये म्हणजे जी मालमत्ता एखादा व्यक्ती दान करत असतो तर त्या मालमत्तेची नोंदणी करून घ्यायची असते. त्या मालमत्तेचं संरक्षण आणि संवर्धन करण्याची जबाबदारी ही वक्फ बोर्डाची असते. त्याचबरोबर या मार्गदर्श या मालमत्तेबाबत कायदेशीर मार्गदर्शन करणे, आर्थिक मदत करणे हे सुद्धा वक्फ बोर्डाचं काम आहे. मालमत्तेवर जर अतिक्रमण होत असेल तर त्या अतिक्रमणावर कारवाई करणे आणि ती पुन्हा वक्फ बोर्डाच्या अखत्यारीत ती जमीन घेणे या पद्धतीचं कामकाज वक्फ बोर्डाचं असतं. वक्फ बोर्डाची जी रचना आपण बघणार आहोत मित्रांनो तर त्यामध्ये म मुस्लिम बहुल जे असतात तर ते लोकच त्या ठिकाणी असतात. एखादे लोकप्रतिनिधी त्या ठिकाणी सदस्य म्हणून असतात. एन जी ओ जी असते, मुस्लिम एन जी ओ, त्याच्यातील एखादा व्यक्ती सदस्य म्हणून नेमला जात असतो. आणि त्याचबरोबर वक्फ बोर्डाचे जे राज्य सरकारचा एखादा प्रतिनिधी, राज्य सरकार हा महसूल विभागातून किंवा गृह विभागातून एखादा अधिकारी त्या ठिकाणी नेमत असतात. मुस्लिम धर्मगुरूसुद्धा याच्यावर सदस्य म्हणून असतात. आणि मुख्य कार्यकारी अधिकारी सी ई ओ ज्यांना म्हटलं जातं तर ते वक्फ बोर्डाचे सचिव असतात आणि ते प्रशासकीय प्रमुख असतात. ज्या प्रशासकीय बाबी बघायच्या असतात, प्रशासकीय काही गोष्टी असतात तर त्या सी ई ओ हे बघत असतात. म्हणजे अशा पद्धतीची रचना त्या ठिकाणी असते. आता अध्यक्ष जी नेमणूक केली जात असते, सध्या जे वक्फ बोर्डाचे अध्यक्ष आहेत तर ते समीर काझी म्हणून त्या ठिकाणी अध्यक्ष आहेत महाराष्ट्रामध्ये. आणि महाराष्ट्रामध्ये वक्फ बोर्डाचं जे मुख्यालय आहे तर ते औरंगाबाद किंवा छत्रपती संभाजीनगर त्या ठिकाणी मुख्यालय आहे. त्यामुळे मित्रांनो या बाबी आपण लक्षात ठेवणं गरजेचं आहे. छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी वक्फ बोर्डाचं मुख्यालय त्या ठिकाणी आहे. अध्यक्ष आहेत समीर काझी आणि सी ई ओ जे असतात म्हणजे सचिव जे आहेत तर जुनेद सय्यद म्हणून त्या ठिकाणी सी ई ओ आहेत. हे प्रश्न त्या ठिकाणी निश्चितपणे विचारले जाऊ शकतात. वक्फ बोर्डाचे मुख्यालय महाराष्ट्रात कुठं आहे तर औरंगाबाद हा औरंगाबाद किंवा छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद नाही, आता नाव बदललेलं आहे छत्रपती संभाजीनगर. त्यानंतर उस्मानाबादचे सुद्धा नाव बदलण्यात आलेलं आहे, त्याचं नाव झालेलं आहे धाराशिव. आणि अहमदनगर या जिल्ह्याचं नाव बदलून त्या ठिकाणी अहिल्यानगर या पद्धतीने नावं देण्यात आलेली आहेत. तर हे तीन प्रश्न जे जिल्ह्याचे नावं बदल आहेत ते सुद्धा तुम्ही तयार करून ठेवा. हे सुद्धा प्रत्येक परीक्षेमध्ये भविष्यात येणाऱ्या विचारले जातील म्हणजे जातील. वक्फ बोर्डाचं जे मुख्यालय आहे तर छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी आहे. हे हा प्रश्न तुम्ही त्या ठिकाणी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. त्यानंतर मित्रांनो आपण सगळं बघितलेलं आहे. त्यानंतर वक्फ बोर्ड किंवा वक्फ मालमत्ता जी असते तर त्या मालमत्तेचं व्यवस्थापन बघण्यासाठी आपण इंग्लिशमध्ये जर म्हटलं तर मॅनेजर त्या ठिकाणी नेमला जात असतो, ज्याला विश्वस्त असं म्हटलं जातं. आता आपण बघतो की बऱ्याच वेळेला मंदिर संस्थान असतं तर त्या मंदिराच्या मालमत्तेचं देखरेख करण्यासाठी सातबाऱ्यावर त्या ठिकाणी मंदिर संस्थान आणि विश्वस्त म्हणून एखाद्या व्यक्तीचं नाव असतं. तर त्या पद्धतीचे विश्वस्त ज्यांना मुतवल्ली हे नाव देण्यात आलेलं आहे. एखाद्या वक्फ मालमत्तेचे व्यवस्थापक म्हणून कोणाला नेमणूक केली जाते, कोणाला नेमलं जातं तर मुतवल्ली हा शब्द त्या ठिकाणी आपण लक्षात ठेवणं गरजेचं आहे. म्हणजे मित्रांनो या पद्धतीने वक्फ बोर्ड आपण समजून घेणं गरजेचं आहे. त्यानंतर मित्रांनो आता मूळ मुद्द्याकडे आपण येणार आहोत की याच्यामध्ये नेमकं जे अधिवेशन झालं म्हणजे संसदेचं जे अधिवेशन त्या ठिकाणी आपण बघितलं दोन एप्रिलमध्ये दोन एप्रिलपासून सुरुवात झालेली होती आणि त्याच्यामध्ये वक्फ दुरुस्ती अधिनियम याच्यामध्ये बऱ्याचशा विरोधक जे होते म्हणजे विरोधी पक्षाचे जे लोक होते तर त्यांनी त्याचबरोबर मुस्लिम बहुल नेते जे होते तर त्यांनी या दुरुस्ती विधेयकाला मोठ्या प्रमाणात विरोध केला.
त्यांच्या मतानुसार असं होतं की कदाचित हे मुस्लिम समुदायाच्या अधिकार आणि हक्कांवर कदाचित गदा येऊ शकते, त्याचबरोबर त्यांच्या संपत्तीवर देखील गदा येऊ शकते, अशा पद्धतीचे आरोप त्या ठिकाणी त्या लोकांनी केलेले होते. परंतु मित्रांनो आता आपण जे बघणार आहोत की वक्फ दुरुस्ती विधेयक दोन हजार पंचवीस हे त्या ठिकाणी कशासाठी आणि काय त्याच्यामध्ये तरतुदी देण्यात आलेल्या आहे, म्हणजे आपल्या लक्षात येईल की मुस्लिम लोकांनी ज्या काही संपत्ती वक्फ बोर्डाला दान केलेल्या आहेत तर त्या संपत्तीचं संरक्षण, संवर्धन आणि नोंदणी करून त्याच्यावरचं अतिक्रमण काढण्यासाठी आणि ते अतिक्रमण काढून म्हणजे आता समजा जुन्या जर काही संपत्ती असतील तर त्या संपत्तीवर काही लोकांनी अतिक्रमण करून पक्के बांधकामंसुद्धा केलेले असतील तर ते बांधकामं दूर करून वक्फ बोर्डाच्या ताब्यात या संपत्ती देणे हे या विधेयकाचं मूळ काम आहे, मूळ उद्देश आहे मित्रांनो. त्यामुळे आता आपण समजून घेऊया की मित्रांनो याच्यामध्ये वक्फ दुरुस्ती किंवा सुधारणा विधेयकामध्ये जे आहे तर ते मुद्दे कोणकोणते होते. तर याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा होता मित्रांनो की वक्फ संपत्तीची नोंदणी ही सक्तीची केलेली आहे. म्हणजे मित्रांनो आपण एखादी एखाद्या व्यक्तीने आपण बघत असतो की जमीन खरेदी केली, समजा तुम्ही एखाद्या गावामध्ये धुळे जिल्ह्यामध्ये, जळगाव जिल्ह्यामध्ये जमीन खरेदी केली आणि नुसता तो कागद जवळ बाळगला किंवा खरेदी खत जे असतं तर ते नुसतं तुम्ही जवळ ठेवलं आणि माझी मालमत्ता झाली, माझी जमीन झाली असे जर तुम्ही राहिलात तर त्या जमिनीला अर्थ नाही. जोपर्यंत सातबाऱ्यावर नोंद होत नाही तोपर्यंत तुम्ही त्या जमिनीचे मालक ठरत नाही. ही गोष्ट आपण सर्वप्रथम लक्षात घेणं गरजेचं आहे. त्यामुळे मित्रांनो वक्फ संपत्तीची नोंदणी करणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी शासनाने पोर्टलसुद्धा तयार केलेलं आहे. महावक्फ डॉट कॉम या नावाचं हे पोर्टल आहे, हे सुद्धा तुम्ही लक्षात घेणं महत्त्वाचं आहे. महावक्फ डॉट कॉम हे पोर्टल जर तुम्ही त्या ठिकाणी ओपन करून बघितलं तर त्या ठिकाणी वेगवेगळ्या संपत्ती यांचं सुद्धा रजिस्ट्रेशन कोणाच्या नावावर आहे किंवा वक्फ बोर्ड कुठं आहे, काय आहे, या पद्धतीने ते तुम्हाला बघायला मिळेल. आता महावक्फमध्ये जर एखाद्या व्यक्तीने आता दान केलेली जमीन आहे किंवा पूर्वी दान केलेली जमीन आहे आणि तिची संपत्तीची नोंद झालेली नाही तर ती सुद्धा तुम्ही सात बारा देऊन त्या ठिकाणी ऑनलाईन रजिस्ट्रेशन करू शकता. आता सात बारा, त्यानंतर मुतवल्लीची माहिती, आता मुतवल्ली म्हणजे कोण, व्यवस्थापक किंवा विश्वस्त याची माहिती त्या ठिकाणी डिटेल देणं गरजेचं आहे. त्यानंतर वक्फ बोर्डाचं स्पष्ट निवेदन किंवा मी अशी अशी जमीन या या गट नंबरची जमीन या या व्यक्तीच्या नावे या या संस्थेच्या नावे धार्मिक कार्यासाठी, शैक्षणिक कार्यासाठी, लोकोपयोगी कार्यासाठी, दवाखान्यासाठी देत आहे असं स्पष्ट निवेदन असलेलं म्हणजे एक ॲफिडेविट आपण म्हणूया किंवा त्याचा जबाब म्हणूया, तर ते देणं गरजेचं आहे. त्यानंतर फोटो आणि ओळखपत्र, प्रत्येक आता आपण बघतो मित्रांनो की प्रत्येक रजिस्ट्रेशनला मग कोणतंही रजिस्ट्रेशन तुम्ही साधं डॉक्युमेंट जरी काढायला गेलात तर त्या ठिकाणी फोटो किंवा ओळखपत्र लागत असतं. ओळखपत्रामध्ये त्या ठिकाणी आधार कार्ड देऊ शकतो किंवा पासपोर्ट देऊ शकतो, लायसन्स देऊ शकतो, या पद्धतीने.
त्यानंतर हे झालं दुरुस्ती विधेयकामधील पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा आहे की दोन हजार चोवीस आणि पंचवीस मध्ये ज्या वक्फ मालमत्ता आहे तर त्याचं ड्रोनद्वारे त्याचं ड्रोनद्वारे त्या ठिकाणी सर्वेक्षण केलं जाणार आहे. ज्या ज्या मालमत्ता आज रोजी वक्फ बोर्डाच्या ताब्यात आहे तर त्या मालमत्तांचं ड्रोनद्वारे सर्वेक्षण करून त्या जमिनींवर किंवा त्या मालमत्तांवर अतिक्रमण आहे किंवा नाही हे त्या ड्रोनद्वारे आपल्या लक्षात येणार आहे. आणि हे झाल्यानंतर जे अतिक्रमण असणार आहे तर ते अतिक्रमण त्या वक्फ बोर्डाच्या माध्यमातून ते काढून टाकणार टाकण्यात येणार आहे. म्हणजे अतिशय जे दुरुस्ती विधेयक झालेलं आहे तर त्या दुरुस्ती विधेयकामध्ये या बाबी अतिशय महत्त्वाच्या आहेत मित्रांनो, त्यामुळे आपण त्या बाबी पूर्णपणे लक्षात घेतल्या. त्याचबरोबर आता वक्फ बोर्ड जे आहेत तर बऱ्याच ठिकाणी जमीन असते, मालमत्ता असते, त्याच्यामध्ये फेरफार होत असतात, त्याच्यामध्ये हेराफेरी होते, काही लोक नकली डॉक्युमेंट तयार करून त्या ठिकाणी अशा पद्धतीचं जमीन ताब्यात वगैरे घेत असतात. तर ते टाळण्यासाठी आता त्या मालमत्तेचं किंवा वक्फ बोर्डाच्या ज्या मालमत्ता आहेत त्याचं ऑडिट होणार आहे आणि या ऑडिटसोबतच ट्रान्सपरन्सी जी पारदर्शकता आहे मालमत्तेबाबत, नोंदणीबाबत, तर ती त्या ठिकाणी मेंटेन होणार आहे. म्हणजे मित्रांनो वक्फ दुरुस्ती विधेयक हे अतिशय चांगलं असं विधेयक आहे जे मुस्लिम समुदायाच्या भल्यासाठी म्हणा किंवा ज्या संपत्ती वक्फ बोर्डाच्या ताब्यात आहे तर त्या संपत्तीचं योग्य संवर्धन आणि संरक्षण करण्यासाठी हे विधेयक त्या ठिकाणी मंजूर करण्यात आलेलं आहे. तर अशा पद्धतीने एक सोप्या भाषेमध्ये मित्रांनो वक्फ बोर्डाचं विधेयक नेमकं काय आहे, वक्फ बोर्डाचं नेमकं काम काय आहे हे त्या ठिकाणी आपण समजून घेतलं आहे. आता थोडक्यात समरी जी आहे किंवा जे प्रश्न म्हणजे एम पी एस सी करणारे असोत किंवा सरळ सेवेची तयारी करणारे असोत तर या पूर्ण ब्लॅकबोर्डवर जे काही मुद्दे त्या ठिकाणी मी काढून ठेवलेले आहेत तर याच्यामधले तीन ते चार प्रश्न जरूर भविष्यात होणाऱ्या परीक्षांमध्ये होईल. त्याच्यामधला पहिला प्रश्न शंभर टक्के विचारला जाईल की वक्फ बोर्डाचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे तर छत्रपती संभाजीनगर. वक्फ बोर्डाचे सध्याचे अध्यक्ष जे आहेत ते समीर काजी आहेत, सीईओ जे आहेत ते जुनेद सय्यद आहेत. वक्फ बोर्डाची किंवा वक्फ अधिनियमाची स्थापना किंवा वक्फ बोर्डाची महाराष्ट्रामध्ये स्थापना कधी झाली तर ती एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये झाली. त्यानंतर वक्फ या शब्दाचा अर्थ काय होतो तर तो अरबी शब्द आहे अर्पण करणे किंवा थांबवणे या पद्धतीने. वक्फ मालमत्तेचा व्यवस्थापक किंवा विश्वस्त हे कोणाला नेमलं जातं तर मुतवल्ली हा शब्द आहे, हे लक्षात ठेवा. त्याचबरोबर वक्फ दुरुस्ती विधेयक हे लोकसभेमध्ये कधी मंजूर